आपण ऐकून घ्या चंद्रनाडी प्राणायाम. आता आपल्याला चंद्रनाडी प्राणायाम करायचा आहे. मग चंद्रनाडी ही कोणती आहे? डावी नाकपुडी ही चंद्रनाडी आहे आणि ती कशी आहे? शीतल आहे, म्हणजे थंड आहे. मग ज्यांचा हाय ब्लड प्रेशर आहे, ज्यांना जास्ती भूक लागते, खूप भूक लागते, हां, आणि वजन खूप वाढलेलं आहे, मग त्यांनी जेवणापूर्वी चंद्रनाडी प्राणायाम करायचा का नाही करायचा? कारण जेवणापूर्वी चंद्रनाडी प्राणायाम तुम्ही जर कधी केला, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम काय होईल? वीक होईल. मग चंद्रनाडी प्राणायाम केव्हा करायचा? ज्यावेळेस तुमचं ब्लड प्रेशर हाय झालेलं आहे, सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही चंद्रनाडी प्राणायाम पाच मिनटं करायचा. कोणासाठी? ज्यांचं ब्लड प्रेशर हाय झालेलं आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे, त्यांनी पाच मिनटं हा प्राणायाम करायचा. यांनी काय होतं, तुमचं वजन नियंत्रणात राहतं. कमी होईल का नाही होईल माझा रिसर्च नाही आजपासून पर्यंत यावेळी, पण काय होईल, वजन नियंत्रणात राहील. कारण काय होतं, तुमच्या भुकेवर नियंत्रण येतं. तुम्ही बघा करून, खूप भूक लागलेली आहे, खूप तहान लागलेली आहे, तुम्ही चंद्रनाडी प्राणायाम करा, तुमची तहान आणि भूक दोन्ही पण कमी होऊन जाते. मग कसा करायचा चंद्रनाडी प्राणायाम, तर ऐकून घ्या. चला आता उजवा हात वरती घ्या, चंद्रनाडी प्राणायाम करतोय आपण. डाव्या नाकपुडीतून श्वास भरून घ्या, घ्या भरून सावकाश. जेवढा तुम्ही सावकाश भरणार तेवढा जास्त फायदा होणार. चला आता डावी नाकपुडी बंद करा, उजव्या नाकपुडीतून त्याला बाहेर सोडा. सोडलं बाहेर, पुन्हा काय करा, उजवी नाकपुडी उघडून घ्या, पुन्हा तिच्यातून श्वास भरून घ्या, घ्या भरून, घ्या भरून, घ्या भरून. चला आता उजवी नाकपुडी बंद करून करंगळीवरती करून डाव्या नाकपुडीतून श्वास बाहेर सोडा. अनुलोम विलोम नाही, बरेच जण हुशार असतात, ते काय करतात, अनुलोम विलोम प्राणायामलाच चंद्रनाडी प्राणायाम समजतात किंवा सूर्यनाडी प्राणायाम समजतात. त्याच्यात चंद्रनाडी सूर्यनाडी प्राणायाम होतो, पण दोन्ही प्राणायाम एकत्र होतात. आपल्याला जसे रिझल्ट पाहिजे. आता तुम्हाला हाय ब्लड प्रेशर लो करायचं आहे ना, खूप ब्लड प्रेशर हाय झालेलं आहे, एकशे ऐंशी ब्लड प्रेशर दाखवत आहे, तर तुम्ही चंद्रनाडी प्राणायाम करा. अगोदर मोजून घ्या तुम्ही, आणि त्यानंतर तुम्ही पाच मिनटं चंद्रनाडी प्राणायाम करा, पाच ते दहा मिनटं. खूप जर ब्लड प्रेशर असेल हाय, डॉक्टरने ॲडमिट व्हायचं सांगितलं असेल तर दहा मिनटं करा, दहा मिनटं करा, दहा मिनटं करा.
हिंदी में बोल हिंदी में बोल दीजिए.
जर कधी लगेच तुम्हाला दवाखान्यात ॲडमिट व्हायचं सांगितलं असेल, झोपून करा, काय प्रॉब्लेम नाही. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा, उज पुन्हा डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा.
अनुलोम विलोममध्ये आपण असं करत नाही. अनुलोम विलोममध्ये आपण अल्टरनेट करतो. अनुलोम विलोम याच्यात मिक्स करायचं नाही. याच्यात काय करायचं, फक्त डाव्या नाकपुडीतून श्वास घेणं आहे आणि उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडणं आहे. याला म्हणतात चंद्रनाडी प्राणायाम. अभी चंद्रनाडी प्राणायाम किसे कहते हैं? लेफ्ट नोस्टल से हम सांस अंदर लेते हैं, राइट नोस्टल से उसे बाहर छोड़ते हैं, फिर से वापस लेफ्ट से लेते हैं, राइट से उसे बाहर छोड़ते हैं. ऐसा करने वाले क्रिया को, प्राणायाम को हम चंद्रनाड़ी प्राणायाम कहते हैं. चंद्रनाड़ी शीतल है, तो शीतल होने के वजह से पूरे हमारे बॉडी के अंदर अगर गर्मी है, वो गर्मी भी दूर हो जाती. बार बार अगर किसी को ठंड बज रही है तो उन्होंने ये प्राणायाम नहीं करना है. जिनको सर्दी है उन्होंने ये प्राणायाम नहीं करना है, क्योंकि जिसके शरीर के अंदर गर्मी है, हीट है, उन्होंने ही ये प्राणायाम करना है. अगर सर्दी वाला पेशेंट ये प्राणायाम करे तो उसकी सर्दी बढ़ जाएगी, इसीलिए उसको ये प्राणायाम नहीं करना है. चलो अभी हम रुक जाएंगे, बहुत काफ़ी वक्त हमारा इसमें गया है, लेकिन सभी को मालूम होना भी ज़रूरी है.